तर रामकृष्ण हरी मंडळी, मी माऊली नरवडे तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर किसान न्यूज या चॅनलवर. आणि या चॅनलवर तुम्हाला सर्वांना माहिती आहे की लाडकी बहीण असो किंवा सरकारच्या कोणत्याही योजना असो, त्याच्याविषयी अचूक माहिती तुम्हाला दिली जाते. आणि जे आमच्या संघात आई जुळलेले आहेत त्यांनासुद्धा सगळ्याला माहीत आहे की या चॅनलवर जी बातमी असते ती खरी आहे आणि कोणत्याही खोटी बातमीचं आम्ही प्रदर्शनसुद्धा नाही करीत. जी खरी गोष्ट आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचणं हे आमचं काम आहे. तर चला आजची बातमी काय आहे ते सांगूया तुम्हाला. तर आजची बातमी खूप खूप चांगली आहे, खूप खूप लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आहे. कारण की सर्वांनाच माहिती आहे, आता सर्वांना पडली असताना मार्च महिन्याचा व तसेच फेब्रुवारी महिन्याचा असे मिळून 3000 रुपये तुमच्या खात्यामध्ये पडलेले सुद्धा आहेत. तर आजचा व्हिडिओ बनवायचं एकच कारण आहे की ज्यांना हे पैसे आलेले नाही आहेत, ज्यांचा काही विषय झालेला आहे, काय प्रॉब्लेम आलेला आहे, त्यांनी काय करायचं आहे याच व्हिडिओमध्ये त्याची तुम्हाला मी संपूर्ण माहिती देणार आहे. माहिती काळजीपूर्वक ऐका, जेणेकरून तुम्हाला एक ना एक बाब समजेल आणि तुमचं जे काय कारण असेल ते तुमचं संपूर्ण कारण जे आहे ते सुटसुटीत होऊन तुम्हाला पुढचे जो हप्ता आहे आपल्या एप्रिल महिन्यापासून तुम्हाला संपूर्ण हप्ते चालू होतील. आणि खूप ज्या ताईंना आतापर्यंत खूप मेसेज आले मला, ज्या ताईंचे आम्ही सर्वांचे रिक्वेस्ट फॉर्म भरलेले होते, टाकलेले होते, सर्वांना पैसेसुद्धा आलेले आहेत. त्या ताईंच्या सर्वांचं आनंदाचे दिवस आहेत. सर्व मला कमेंट करून फोन करून ताई फोनसुद्धा लावित आहेत. तर त्यांना सर्वांना अभिनंदन, तुम्हाला सर्व तुमचे पैसेसुद्धा चालू झालेले आहेत. आमचा जो प्रयत्न आहे तो आम्ही केला आणि तुम्हाला त्याचं फळसुद्धा भेटलं. हे आमचं जे आनंद आहे ते गगनात मावत नाही असं आहे. खरं सांगायचं म्हणजे जे आमच्याकडून काम झालं ते तुमचं काम झालं, त्याच्यासाठी आम्हाला खूप खूप आनंद वाटतोय. आता फक्त एकच काम राहिले, फॉर्म भरायचं, ते बी ताईंनो लवकरात लवकर करून दिला जाईल. त्याच्यामुळे जास्तीत जास्त हा व्हिडिओ जे आपला आहे आजचा तो जास्तीत जास्त तुमच्या जो बी ताई हा व्हिडिओ बघत असेल, जो बी काका बघत असेल, जो मामा बघत असेल, सर्वांनी एक आपला भाऊ म्हणून, मुलगा म्हणून सर्वांनी ह्या चॅनलला सर्वीकडे पोहोचवायचं, जेणेकरून जी काय माहिती असेल ती संपूर्ण जगापर्यंत पोहोचेल, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोहोचेल, जेणेकरून सर्वांना याची माहिती होईल. तर बघा आता ज्यांना पैसे आले नाहीत त्यांना काय करायचं आहे, त्यांच्याकडून दोन चुका झालेल्या आहेत मोठ्या. एक चूक म्हणजे त्यांनी त्यांचा फॉर्म भरताना काय केलेलं आहे, काहीतरी मिस्टेक, आधार कार्डामध्ये मिस्टेक किंवा नावामध्ये मिस्टेक किंवा जे दोन्हीचं बी आधार कार्ड आहे. आता जर ज्या ताईंचं विवाह झालेला आहे त्या ताईंनी काय केलेलं आहे की आपले जे पहिल्या जे आईवडिलाकडं आधार कार्ड होतं आणि शाळेमध्ये आपल्या वडिलाचंच नाव होतं, तर त्यांनी काय केलेलं आहे, आता नवीन लग्न झाल्यामुळं जे आपल्या मिस्टराचं आहे त्या मिस्टराच्या नावावर फॉर्म भरून जी शाळेतील आपली ठिशी आहे ती काय केलेली आहे की त्याला लागू केलेली आहे. तर ताईंनो शक्यतो हे टाळायला पाहिजे तुम्ही. आता इथून पुढे जे काही तुमचा प्रॉब्लेम आहे ते सुटवण्यासाठी लवकरात लवकर काम चालू आहे, त्याच्यामुळे कोणीही घाबरायची काही गरज नाही. संपूर्ण तुमचं कामसुद्धा होणार आहे. फक्त तुम्ही काय करायचं आहे की आता समोर तुमचं जे प्रॉब्लेम जेव्हा चालू होईल, आता सध्या काय आहे की नवीन फॉर्म किंवा ज्यांचे फॉर्म पेंडिंगवर रिजेक्ट झालेले आहेत त्यांना दुरुस्त करायचं काम चालू झालेलं नाही आहे. जेव्हा कधी चालू होईल तर तुम्हाला काय करायचं आहे की जर तुमचं मॅरेज झालं असलं तर उत्पन्नाचा दाखला तयार ठेवायचा आहे आणि जर मॅरेज झाले नसेल तर शाळेतील TC तयार ठेवायची आहे, कारण की ह्या दोन्ही गोष्टी तुम्हाला आता कामा येणार आहेत. आता समोर दुरुस्ती करताना सर्व ताईंनी एकच गोष्ट ध्यानात ठेवायची की जे आपण कागदपत्र सर्व देतोय ते ध्यानपूर्वक द्यायचे आहेत, कोणतीही गडबड करायची नाही, कोणताही चुकीचा पाऊल उचलायचा नाही, जेणेकरून तुमचं नुकसान होईल. आणि नुकसान झाल्यानंतर आता एक ताई तुम्हाला एक संधी दिल्या जाणार आहे, ती सर्व दुरुस्ती करण्यासाठी दुमार दुमार तुमची ही संधी होणार नाही, कारण की एक बार फक्त संधी असते. तुमचं जे काय प्रॉब्लेम अचूक असेल त्याचा फक्त एक फॉर्म भरा येतो. दुमार तुमची जर अशी चूक दुमार जर दोन वेळा झाली तर तुमचा सर्व जे फॉर्म आहे ते बाद करण्यात येणार आहे. आणि सध्याचं सरकारचे काम एकच चालू आहे की ज्यांचे फॉर्म भरायचे राहिलेले आहेत, त्यांना लवकरात लवकर फॉर्म त्याचे स्वीकारणं चालू करणे आणि दुसरा जे म्हणलं तर आता सध्या जे फॉर्म पेंडिंग रिजेक्ट आहेत यांची तपासणी करणे. आणि खूप ताई अशा आहेत ज्यांना फॉर्म अप्रुव्हल झालेला होता आणि ते ज्यांना पैसे येत नव्हते, अशा ताईच्या खात्यामध्ये आता पैसे पडायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे त्यांना बी काही टेन्शन घ्यायची गरज राहिलेली नाही आहे. ज्या ताईच्या फॉर्ममध्ये आतापर्यंत एकही रुपये आला नाही त्यांना पहिल्यांदा तर नाही भेटणार, पण त्यांचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे त्यांना जिथून तुम्हाला पैसे सुरू होतील तिथून 1500 प्रमाणे तुमच्या खात्यामध्ये पैसे सुरू होणार आहेत. आता बखळ ताईचा प्रश्न एक आला आहे की आता हे 2100 रुपये कधी चालू होणार आहेत? तर ताईनो 2100 रुपयाचा अजून काही अहवाल आलेला नाही आहे, त्यामुळं कुणी 2100 रुपयाच्या मागं न लागता जे आपल्याला 1500 भेटत आहेत त्याच्यामध्ये सध्या आपण जे आपलं मन आहे ते लावलं पाहिजे. कारण की जेव्हा 2100 रुपये चालू होतील तेव्हा तुम्हाला ते मिळतीलच, असं नाही की ते मिळणार नाही, ते तुम्हाला 100% मिळणार म्हणजे मिळणार, पण त्याच्यासाठी तुम्हाला थोडा वेळ लागणार आहे. त्यामुळं तुम्ही कोणतंही चुकीचं पाऊल न उचलून आपलं आपलं जो आपल्याला भेटत आहे त्याच्यावर लक्ष केंद्रित करणे आणि ज्या ताईंना आतापर्यंत अप्रूव्हल होऊनसुद्धा भेटले नाही त्यांना सर्वांना भेटणार आहेत, कुणीही राहणार नाही. हे मी एक तुम्हाला सांगतोय म्हणून तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे, अशी एकही ताई राहणार नाही की त्यांना पैसे आले नाहीत म्हणून. हे तुम्हाला मी लिहून सुद्धा देऊ शकतो, सगळ्यांना पैसे नाही, फक्त थोडा टाईम लागणार आहे आणि सर्वांचे जे काय फॉर्म आहे ते चेक होणार आहेत आणि नंतर तुमच्या खात्यात पैसे टाकणार आहेत. आता दुसरी बातमी आहे की ज्याचं कारण आहे की तुम्हाला पैसे आले नाही, ही KYC. तर मी सर्वांना खूप वेळा सांगतो की KYC करणे हे अनिवार्यच आहे, म्हणजे अनिवार्य तुम्हाला केलीच पाहिजे. तुम्ही लवकरात लवकर जाऊन जी KYC आहे, काय काय ताईची आता KYC रद्द करण्यात आलेली आहे, मग त्या ताईनं कसं करायचं ते त्या ताईसाठी सांगतोय, तुम्ही लवकरात लवकर जाऊन आपल्या बँकेचं स्टेटस चेक करून घ्यायचं की आपला जी बँक आहे ती आधार सीडिंग आहे की नाही आणि कोणती आहे. त्या बँकेमध्ये जाऊन तुम्ही तुमचं जे KYC form आहे ते KYC सुद्धा घ्यायचे करून लवकरात लवकर, जेणेकरून तुमचा एकही रुपया राहणार नाही आणि तुम्हाला सर्व जे पैसे आहेत ते सुरू होतील. तर माझं एक दादा म्हणून ऐका, तुम्हाला सरी बातमी जी असते बळीराजा न्यूजवर ही सगळी शेतकऱ्याच्या लाभदायक आणि शेतकऱ्याच्या हिताची बातमी असते. त्यामुळं या चॅनलला सबस्क्राईब करणं तुम्हाला खूप गरजेचं आहे, कारण की भविष्यामध्ये हे जे चॅनल आहे ते हे खूप मोठं एक प्रोडक्शन बनणार आहे आणि संपूर्ण जे शेतकरी आहेत संपूर्ण याच्याबद्दल तुम्हाला सर्व पिकाचे असो, सर्व जे काही योजना असो सरकारने याच्या सर्वांचे व्हिडिओ तुम्हाला या चॅनलला भेटणार आहे. त्याच्यामुळं कोणीही न थांबता लवकरात लवकर या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं पाहिजे. आणि आता पैसे कोणाला आलेले आहेत, आता अशा 3 लाख महिलेला आहेत त्यांचा फॉर्म अप्रूव्ह झाला होता पण त्यांना आतापर्यंत एकही रुपया भेटला नव्हता, पण आता त्यांच्या खात्यामध्ये पैसे पडले आहेत. हे 3000 आहे त्याच्यामध्ये 3 लाख महिलांना समाविष्ट केलेलं आहे आणि त्यांच्या खात्यामध्ये हे 3000 रुपये 2 महिन्याचे फेब्रुवारी आणि मार्च या 2 महिन्याचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये टाकून दिलेले आहेत. असंच ज्या त्यांचं राहिलेलं आहे, ज्यांचा रिझल्ट पेंडिंग झालेला आहे त्यांच्यासाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे, तुम्हाला सुद्धा जानेवारीपासून भेटणार आहे. तुम्ही त्याच्यामुळे काही टेन्शन घ्यायची तुम्हाला काही गरज नाही. फक्त तुम्ही काम काय करायचं आहे की आपले जे कागदपत्र आहेत ते आता तुम्हाला एकदा रिसबमिट करताना सगळे बरोबर आहेत का बघायचं आणि संपूर्ण एक ना एक कागद तुम्ही बरोबर टाकायचं आहे. मग तिथून संपूर्ण तुमचं काम, तिथून तेवढंच तुम्ही काम करायचं आहे. कसं आहे तुम्हाला आता प्रत्येक ताई गोंधळून जातात, काही जणांना माहीत नव्हते, कारण की नवीन नवीन सगळ्याला DBT माहीत व्हायलं आहे, बँकेचा जो आता एक सामान्य शेतामध्ये काम करणारे जे माझ्या ताई येतात त्यांना तेवढं समजत नाही, तर त्यांना काय होतं की त्याच्यामध्ये थोडी अडचण जाते. तर काय नव्हतं ताई, तुम्ही बँकेमध्ये जाऊन जे तुम्ही खातं खोललं आहे तिथे जाऊन फक्त KYC आहे का आपली बघा, दुसरं काही करायची गरज नाही. आणि जर काही जर अडचण असली तर कमेंटमध्ये जरूर सांगा, जेणेकरून तुमची मी मदत करेल. आपला भाऊ म्हणून हे चॅनलला सबस्क्राईब करून टाकायचं, जेणेकरून तुम्हाला एक ना एक बाब आपल्या मार्फत तुम्हाला कळाली पाहिजे, म्हणजे कळालीच पाहिजे. कशी कळत नाही ती आपण बघून घेऊ त्याची. फक्त तुम्ही कमेंटमध्ये तुमचा प्रॉब्लेम सांगायचा, त्याच्यावर तुम्हाला उद्या व्हिडिओ आलेला दिसेलच.
कारण की लाडक्या बहिणीची जी काय प्रॉब्लेम असेल हे माऊली नरवाडे सोडीन, हे तुम्हाला मी गॅरंटी देतो. तर चला, सध्या आता फॉर्मचं कसं झालं आहे नो, आता सध्या फॉर्म सुरू नाही आहेत, तुम्ही माझ्याकडे फॉर्म दिलेले आहेत हे बी मला मान्य आहे, खरं आहे की नाही गोष्ट. आता सध्या फॉर्म भरायचं चालू नसल्यामुळं मी काय सध्या फॉर्म भरू शकत नाही. तुमचा एक ना एक फॉर्म मी भरून देईल, फक्त थोडंसं चालू होऊ द्या, काही प्रॉब्लेम आहेत, कारण की वरून आम्हाला अशी अपडेट आलेली आहे की सध्या जे अपात्र महिला आहेत त्यांचे जे फॉर्म आहेत ते चेक करून रद्द करायला चालू आहेत. त्याच्यामुळं कुणीही तुम्ही बी न गडबड केलं पाहिजे. हे जे सरकारचे जे तुमच्या जागेवर पैसे उचलत आहेत, जे की ज्याच्यामध्ये तुमचा फॉर्म भरला जायला पाहिजे होता ते अपात्र महिलेचा फॉर्म भरला गेलेला आहे, तर त्यांचं जे काही निकष आहे त्याच्यामध्ये सर्व चेक करून हे काम पूर्ण झाल्या झाल्या सगळ्याचे फॉर्मसुद्धा भरून देतो. काय ताई नो आहे की नाही विश्वास? तर संपूर्ण जयश्रीताई असो, संपूर्ण तनपुरेताई असो, सर्वांनी माझा एवढा सपोर्ट केलेला आहे ताईंनो तुम्ही, त्याच्याविषयी मी माऊली नरवाडे तुमचा सर्वांचा धन्यवाद करतो. कारण की तुमच्या जो सपोर्ट असला तरच मी इथपर्यंत पोहोचलेलो आहे आणि इथून समोरसुद्धा आम्ही सर्व सगळेजण जो आहेत आपल्या चॅनलवर सर्वांचे कामं करणार आहोत. त्यामुळं सर्वांना या चॅनलवर यायला पाहिजे, जुळलं पाहिजे आणि जास्तीत जास्त शेअर केलं पाहिजे या चॅनलला, जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर केलं पाहिजे, जेणेकरून जे काय गरीब आहे त्यांना सर्वांना माहीत होईल की काय प्रॉब्लेम आहे, आपलं जो प्रॉब्लेम आहे हे जे भाऊ सांगतायत हे असंच आहे का. तर आता समोर मी तुम्हाला नंबर बी देणार आहे, तुम्ही त्या नंबरवर फोन लावून सन्या तुम्ही मला प्रश्न विचारू शकता. फक्त फोन लावायचा नाही, तुम्ही काय करा, त्या मी आता पुढच्या व्हिडिओमध्ये जो नंबर दिलेला आहे त्याच्यामध्ये व्हॉट्सअपला फक्त सांगायचं की दादा माझा असा असा प्रॉब्लेम आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, ज्यांचे मी फॉर्मचे रिक्वेस्ट भरला आहे, ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह होऊन त्यांनी माझ्याकडे तक्रार नोंदवली होती, त्या सगळ्याचे रिक्वेस्ट फॉर्म भरण्यात आलेले आहेत, एकाचेही रिक्वेस्ट फॉर्म भरायचे राहिलेले नाहीत. त्याच्यामुळे सदा सदा फोन करू नये, तुमचे पैसे तुम्हाला आज न उद्या भेटून जातील, ते काम माझं आहे. त्याच्यामुळे तुम्ही टेन्शन घ्यायची नाही. तुम्ही ते रिक्वेस्ट पाठवले, रिक्वेस्ट फॉर्मचं सुद्धा सर्व तुमचं पाठवून दिलेलं आहे, संपूर्ण तुमचा जे प्रॉब्लेम आहे ते आहे, तुमची बँक KYC आहे, तुमचा फॉर्मसुद्धा सगळं ओके आहे, फक्त तुम्हाला थोडी वेट करायची गरज आहे, तुम्हाला तुमचे पैसे भेटून जातात. तर आभारी आहे मी तुमच्या एवढा माझा विश्वास केल्यावर. आणि जर व्हिडिओ आवडला असला तर लाईक आणि सबस्क्राईब करायचं आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करायचा. तर भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजेच आपल्या पुढच्या तारखेला काय अपडेट लाडक्या बहिणीचे येणार आहे, काय तुम्हाला काय अजून काय बोनस काय येणार आहे का, अशा विषयी जर काही माहिती असली तर तुम्हाला या चॅनलवर भेटेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमचा भाऊ माऊली नरवाडे तुमचं सर्वांचा आभार मानतो आजचा व्हिडिओ बघितल्यामुळं. जाता जाता एक चॅनलला लाईक करून जा, जेणेकरून जास्तीत जास्त जे आम्हाला प्रोत्साहन मिळेल ते तुमच्यामुळेच मिळणार आहे. त्यामुळे भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम, जय किसान, जय जवान, जय भवानी.